पोलीस निरीक्षक वारे यांच्या शासकीय निवासस्थानातून 25 लाखांचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असे की नवापूर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या शासकीय निवासस्थानावरून पोलिसांनी छापा टाकला असता 25,87,230 रुपयाची रक्कम सापडल्याने नवापूरकरांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. तसेच वारे यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुजरात पोलिसांनी अटक करू नये म्हणून नवापूरचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी तक्रारदाराकडे 2.5 लाख रुपयांची मागणी केली. त्यापैकी 1 लाख रुपये तक्रारदाराने दिले होते. त्यानंतर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे तडजोडीनंतर उर्वरित 50,000 रुपये घेताना वारे यांना नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तपास पथकाने नवापूर येथील पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या शासकीय निवासस्थानावर छापा टाकला. यावेळी 25,87,230 रुपये जमा झाले. नंदुरबार एसीबीचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ, कॉन्स्टेबल विजय ठाकरे, जितेंद्र महाले, विलास पाटील, भारती आगडे यांनी कारवाई केली.